तुम्ही पण नाशिक महानगरपालिकेत एनए प्लॉट बघताय का? तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे. हा प्रोजेक्ट तीस मीटर रोड लगत असून नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर अंतरावरती आणि मुंबई आग्रा हायवेपासून पाच किलोमीटर अंतरावरती असणार आहे. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्य म्हणजे हा प्रोजेक्ट वेल डेव्हलप एरियामध्ये असून या प्रोजेक्टपासून तुम्हाला school, colleges, hospital, medical, super market, petrol pump या सर्व गोष्टी हाकेच्या अंतरावर असणार आहे. तर मग असा प्रोजेक्ट आहे तरी कुठे? तर हा प्रोजेक्ट नाशिक महानगरपालिका हद्दीत असलेला नाशिक रोडमधील पंचक शिवारमध्ये असून हा प्रोजेक्ट सात एकरमध्ये पसरलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बहात्तर बाराची प्लॉट साईज भेटत, म्हणजेच साडेसहाशे स्क्वेअर फीटचा प्लॉट हा साडे अठरा लाखामध्ये मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला entry gate, wall compound, plot demarcation आणि नंबरिंग, ड्रेनेज लाईन, चोवीस तास पाणी आणि garden, green gym, playground area यासारख्या बऱ्याचशा अम्युनिटीज भेटेल. मेन म्हणजे या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सेपरेट सातबारा आणि त्वरित खरेदी मिळेल. मित्रांनो.